चांदूर बाजार तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. चांदूर बाजार तालुक्यातील माधान, ब्राह्मणवाडा थंडी, सोनोरी या गावातील रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं. चांदूर बाजार तालुक्यातील अनेक गावात नदी नाल्यांना पूर आलेला आहे. पुराचं पाणी गावात शिरलंय, त्यामुळे अनेकांचं मोठं नुकसान झालंय. शेती पिकांचंही नुकसान झालेलं आहे. जमिनी पार खरडून गेलेल्या आहेत, त्यामुळे दुबार पेरणीचं संकट इथल्या शेतकऱ्यांवर ओढावलंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याकडून घेऊया. अनिरुद्ध, हा संपूर्ण परिसर आपण कशा प्रकारे पूर्णपणे जलमय झाल्याचं पाहतो आहोत. आत्ताचे पावसाचे अपडेट्स काय आणि परिस्थिती काय नेमकी?
सध्या Amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. ढगफु-, ढगफुटी सदृश असा जो आहे तो हा पाऊस झालेला आहे आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर चांदूर बाजार तालुक्याला सर्वाधिक फटका बसलेला आहे. अ, चांदूर बाजार तालुक्यातील काही गावांमध्ये, अ, पाणी शिरलेलं आहे आणि काही घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अ, शेती पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, कारण शेकडो हेक्टर जमीन जी आहे ते खरडून गेलेली होती आणि ती जमीन खरडून गेल्याने आता पुन्हा दुबार पेरणीचं संकट हे शेतकऱ्यांवर ओढावलेलं आहे आणि त्यामुळे एकूणच या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला असताना मोठ्या प्रमाणात चांदूर बाजार तालुक्याचा तालुक्याला फटका बसल्याचं इथं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकरी दुबार पेरणीसाठी आता त्याची पु-, पुढची जी आहे ती, अ, लगबग करणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा शेतकरी इथे करताना पाहायला मिळत आहे.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.